आज शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने इंदापूर या ठिकाणी भव्य असा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा काटे, जो त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, ते प्रत्येक आंदोलन उभा केल्यानंतर त्या आंदोलनाचा शेवट हा यशस्वीच करून दाखवतात, म्हणून त्यांची यशस्वी आंदोलक म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. आज शिवधर्म फाउंडेशनचा चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्रातून, राज्यभरातून या ठिकाणी उपस्थित होते. आजचा हा वर्धापन दिन फार धूमधडाक्यात, फार मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. दीपक अण्णा काटे यांचं आंदोलन सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये संभाजी बिडी या नावानं एक बिडी असं बिडीचं एक ब्रँड होता, परंतु दीपक अण्णा काटे यांनी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं त्या नावाला विरोध केला आणि ते नाव त्यांना बदलावं लागलं. त्यानंतर दीपक अण्णांनी शेतकऱ्याच्या हिताचा दूध दराच्या संदर्भातलं आंदोलन उभा केलं आणि ते देखील यशस्वी करून दाखवलं. आज या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांनी शासनाला असेल किंवा अनेक पदाधिकारी, हितचिंतक असतील, यांना त्यांनी आज काय संकल्प केलेला आहे ते त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. या ठिकाणी दीपक अण्णा काटे आपल्याबरोबर बोलतात.
या सोहळ्याच्या निमित्त मी शिवधर्म फाउंडेशनच्या प्रत्येक मावळ्याला खूप शुभेच्छा देतो. आणि आजच्या दिवशी म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस आम्ही शिवधर्म फाउंडेशन स्थापन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही शिवधर्म फाउंडेशन, शिवधर्म म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ते नाव जोडून आम्ही पुढे ते फाउंडेशन सुरू केलं. कारण आपल्याला छत्रपती शिवरायांच्या प्रेरणा आणि त्यांचे जी रणनीती आहे, त्यांची जी जनतेप्रती प्रेम आहे, त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला, तेच गुण आपल्या मावळ्यांच्या अंगी यावं, आमच्या सगळ्यांच्या अंगी यावं, ही धोरण डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवधर्म फाउंडेशनची स्थापना केली आणि त्याच रस्त्यावर आम्ही पुढे चालत आहोत. जसं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा 88 वर्ष होत असलेला अपमान बिडीवरचा त्यावेळेस आम्ही आंदोलन करून काढला. जसं की आम्ही इंदापूर टू मंत्रालय पदयात्रा काढली. जसं की आम्ही अशोक जिंदालसारख्या माजुऱ्या इंडस्ट्रीला धडा शिकवला. जसं की आम्ही दुधाचं आंदोलन 11 दिवस केलं, आता मोर्चे काढले. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना आम्ही पुढे जाऊन म्हणजे कुठल्याही गोष्टीचं परिणाम काय होतील याची पर्वा न करता आम्ही त्या गोष्टीला वाचा फोडली. हे काम आम्ही शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे आमचं एक ट्रक म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला एका ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जी ट्रॅव्हलिंग करायला गाडी लागते ती आमची गाडी म्हणजे शिवधर्म फाउंडेशन आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेला न्याय कसा देता येईल, युवकांमध्ये परिवर्तन कसं घडवता येईल, युवक हे देशाचं भवितव्य आहे आणि या भवितव्याला योग्य दिशेला लावून त्यांना योग्य मार्गदर्शन कसं करता येईल. जसं तुम्ही मध्ये बघितलं की जंगली रम्मी ही टोटल युवकांना डायव्हर्ट करायची गेम होती. याचं ब्रँड अँबॅसिडर शाहरुख खान त्यांच्या घरासमोर देखील आम्ही आंदोलन केलं. असं नाही म्हणलं की आमच्यावर केवढी केस होईल, तो स्टार आहे, कसला स्टार आहे तो, कसला हिरो आहे तो, झिरो आहे आमच्या नजरेत. हिरो तो आहे जो जनतेसाठी लढतो. हिरो तो आहे जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हिरो ते बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हिरो सगळे महापुरुष आहेत. हे कसले हिरो आहेत? हे नालायक आहेत. युवकांना विमल खायला होतात, दाणे दाणे में केशर का दाम. हा, दूध प्याय सांगायचं ते तुम्ही विमल खाया सांगताय, तुम्ही कसले हिरो? म्हणजे स्वतःला जाहिरातीतनं चार पैसे मिळावं या अपेक्षेतनं तुम्ही जर देशाचं भवितव्य जर चुकीच्या दिशेने डायव्हर्ट करत असाल, नक्कीच तुम्ही हिरो नाही, विलन आहात. रिअल लाईफचे बिन पिक्चर मी तर म्हणतो यांचं काय, कोणी कुठलाच आदर्श घेऊन करोडो फॉलोअर्स कसे झाले? आपण अंधारात आहोत. आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि अशाच अनेक गोष्टींना वाचा फोडायचं काम हे शिवधर्म फाउंडेशन इथून पुढेही करेल.
अण्णा, आपण आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत, शेतकऱ्याची जी पिळवणूक होती, जे तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करताय, त्याबद्दल तुम्ही या शासनकर्त्यांना तुम्ही काय सांगाल?
शासनकर्त्याला माझी एक विनंती आहे की या धावपळीच्या दुनियेत तुम्हाला कदाचित वेळ मिळत नसेल, पण थोडा वेळ काढून थोडं आत्मचिंतन करा की आपणही शेतकऱ्याची मुलं आहोत. आपलेही आईवडील गरीब होते. आज आपल्याला नोकरी लागली, बंगला, गाडी सगळं आलं, दारातली गुरं गेली, शेतात कामगार आली, म्हणून काय आपण दुसऱ्याचं दुःख विसरायचं का? आज जसं की एक शेतकरी, आता माझा एक मित्र आहे बघा संजय किरकर, त्याच्या घरी म्हणजे युवा उद्योजक आहे, तू इकडे आहे संजय, युवा उद्योजक आहे. आणि या युवा उद्योजकाला आज त्यांनी गाया घेतल्या, लाख लाख दीड दीड लाखाची गाय घेतली, पण दूध दर जास्त झाल्यामुळे आता त्या गायीची किंमत 50,000 60,000 झाली. बरं, जरी विकूही शकत नाही, पिळूही शकत नाही. का? विकाय गेलं तरी लॉस आहे, पिळाय गेलं तरी लॉस आहे. म्हणजे शेतकऱ्यांची गत कुठेतरी अशी झालेली आहे की आपण म्हणतो ना, म्हणजे मोलकरासारखी, यांनी उन्हातानाचं राबायचं, यांनी कष्ट करायचं आणि दूध डेअरीला घालायचं आणि त्याची मलई ती खाजगी दूध संघ चालक घेणार. हे बरोबर नाहीये. आणि याचं कुठेतरी कारणीभूत कोण आहे तरी हे जे शासकीय अधिकारी आहेत ते. तुम्ही मला एक सांगा की जर ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल केला तर हे असे करतील का? यांचं परवाना रद्द केलं तर ते असं करतील का? नाही करणार. त्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची भूमिका काय, तुम्हाला जनतेतनं पगार भेटतो, तुम्ही जनतेचे कामगार आहात, ही ध्येय डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना लाभ होईल, माझ्या युवा उद्योजकांना लाभ होईल, ह्या दृष्टिकोनातनं पावलं पुढे टाकली पाहिजे. ना की मला लाख, 2 लाख, 25 लाख, 50 लाख अजून कसं पिटे येते ते या आशेपोटी, या लोभापोटी, या विष्ठेपोटी माझ्या शेतकऱ्याचं मरण करू नये, ही माझी त्यांना सांगणं आहे.
त्यांना आलेली जी लाच आहे ना, ते त्यांच्यासाठी सोनं असेल, पण त्याच्यानंतर त्याची विष्ठाच होणार आहे, हे लक्षात घ्यावं त्यांनी.
आजच्या आपल्या शिवधर्म फाउंडेशनच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या आपल्या पदाधिकाऱ्यासह हितचिंतक युवक असतील, त्या युवकांना तुम्ही काय सांगाल?
आजच्या चौथाव्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या सर्व मित्रांना, शिवधर्म फाउंडेशनच्या मावळ्यांना आणि समाजातल्या प्रत्येक युवकाला, म्हणजे फक्त शिवधर्म फाउंडेशनच्याच नाही तर प्रत्येक युवकाला आपली एक जबाबदारी आहे समाज सुधारण्याची. आपण समाज सुधरू शकत नाही, पण आपल्या आसपासची दोन चार मुलांना तर सुधरू शकतो. समाजाच्या उपयोगी येईल अशी कामं करा. देव देश धर्मासाठी जगा. आणि मी तर म्हणतो, कुत्ते की मौत तो सबको अच्छा, शेर की मौत आणि म्हणजे काय, आपण चांगल्या कारणासाठी, चांगल्या हेतूसाठी जगलं पाहिजे, चांगल्या हेतूसाठी मरलं पाहिजे. चोऱ्या करून जेलमध्ये जाणं हे गौरवाचं आहे का समाजासाठी आंदोलन करून जेलमध्ये जाणं हे गौरवाचं आहे? नक्कीच समाजासाठी काहीतरी करून जेलमध्ये जाणं हे गौरवाचं आहे. जेल ही वाघाच आहे, त्याला काय भ्यायचं? आपण काय चोऱ्या करतोय काय? आपण काय लुटतोय काय? आपण काय बलात्कार केलं काय? आपण
तर हे होते संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा. त्यांनी प्रतिच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने केलेले आहे. तर या समाजासाठी मरेन तर या समाजासाठी. मी प्रकारे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.
दीपक अण्णा काटे, तुम आगे बढ़ो.
राम. ओके.